या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतात देत नाही? महिलांना न्याय भेटलाच पाहिजे. महिला आयोगाचा अध्यक्ष चाकणकरांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. अशा कर्मचारीवर अत्याचार करणाऱ्यांना सजा झालीच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटलाच पाहिजे. महिलांची सुरक्षा वाढवलीच पाहिजे. महिलांना न्याय भेटलाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? महिलांना न्याय दिलाच पाहिजे. महिलांवर होणारे अत्याचार थांबलेच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटलाच पाहिजे. अशा कर्मचारीला न्याय भेटलाच पाहिजे. महिलांवर होणारे अत्याचार थांबलेच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटलाच पाहिजे. आशा कर्मचारीला न्याय भेटलाच पाहिजे. त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्यांना सजा झालीच पाहिजे. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र राज्य आयोगाच्या चाकणकरांचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने आज हे आंदोलन महिला अत्याचाराच्या विरोधात करत आहोत. डॉक्टर संपदा मुंडे यांचं ज्या पद्धतीने त्यांना आत्महत्या करायला ह्या व्यवस्थेने भाग पाडलं आणि महिलांचं आत्महत्या झाल्यावर त्यांचं चरित्र हनन करण्याचं, त्यांची बदनामी करण्याचं काम लोक करतील, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष या पत्रकार परिषद घेऊन सांगतात की ते कोणाशी बोलायचे, कोणाशी त्यांचे संबंध होते, हे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणून आपण या ठिकाणी चाकणकर यांचा राजीनामा मागत आहोत आणि अतिशय वेदनादायी आहे की त्या काही न्यायाधीश नाही आहेत, त्यांनी महिलांच्या बाजूने लढलं पाहिजे, महिलांची बाजू मांडली पाहिजे, जे खरे गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्याच्याऐवजी तेच न्यायाधीशाची भूमिका बजावून जे आपले अत्याचार करणारे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत, या गोष्टीचा आपण सर्वजण निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे निफाड तालुक्यामध्ये आपल्या आशाताईंना आपल्याला कल्पना आहे की ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, रात्री पहाटे कधीही आपल्याला जे एस वायच्या केस घेऊन आपल्या गरोदर मातांना घेऊन आपल्याला ऍडमिट करायला जावं लागतं. ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, ते सुद्धा ग्रामीण रुग्णालयामध्ये निफाडला घेऊन आल्या होत्या पेशंट आणि तिथून त्यांना रेफर केलं की तुम्हाला जिल्हा न्यायालयामध्ये घेऊन जा.
आणि या ठिकाणी येता येता त्यांना रात्री सर्व त्यांनी ऍडमिट करेपर्यंत नऊ वाजले होते रात्रीचे. अशा प्रसंगी त्यांना परत जायचं होतं आणि त्यांच्या उपकेंद्राची ॲम्ब्युलन्स घेऊन ते त्यांना निरोप आला की ॲम्ब्युलन्स जाणार आहे तर तुम्ही त्या ॲम्ब्युलन्सने जा. पण त्या निघाल्या इथून, त्यांच्यासोबत अजून दोन लोक होते, ते निफाडला उतरले आणि ही ताई एकटी मागे बसलेली होती. ड्रायव्हरने सांगितलं ॲम्ब्युलन्सच्या एकशे दोनच्या की तुम्ही पुढे येऊन बसा आणि त्याच्याशी अतिशय वाईट पद्धतीने व्यवहार केला आणि त्यांनी त्या गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी ती गाडी थांबवली आणि त्यांनी भावाला फोन करून पोलीस स्टेशन गाठलं. आपल्याला ही जेव्हा माहिती संघटनेला कळाली, सर्व तालुक्यातल्या आशा गटप्रवर्तक एकत्र आल्या. दीपावलीचा दिवस होता तरी सुद्धा भगिनी आपल्या सर्व एकजुटीने रस्त्यावर उतरल्या आणि मूक मोर्चा काढून आपण थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि जवळपास तीनशे आशा एकत्र येऊन तो मोर्चा काढून त्याला अटक करा आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल करा ही मागणी केली होती. आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की त्या मोर्चाची दखल घेऊन त्याला अटक पण करावी लागली आणि जिल्हा प्रशासनाला दखल घेऊन त्याला कामावर कमी केलेले आहे. ही आशा कर्मचारी महिला एकजुटीचा आपला विजय आहे. अशीच एकजूट आपण ठेवायला पाहिजे. आणि म्हणून त्याला अटक झाली, कामावरून कमी केलेला आहे, तरी तो निवेदन देत फिरतोय बाहेर की या महिलेचं इतर लोकांशी संपर्क होते, तिला मुद्दामून उतरून घ्यायचं होतं, त्याने बदनामी केली. या गोष्टीचा सुद्धा आपण निषेध करण्याकरता आपल्या जिल्ह्याचे एस पी साहेब यांना सुद्धा परवाच्या दिवशी आपण भेटलो, त्यांनाही सर्व कहाणी सांगितली. त्याच्यावरती त्याचा जो जामीन त्याला मिळालेला आहे तो जामीन रद्द झाला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतोय आणि शंभर टक्के मला खात्री आहे त्याचा जामीन रद्द होऊन तो पुन्हा जेलमध्ये जाईल, कारण तो महिलांशी पंगा घेतोय, आशाताईशी पंगा घेतोय, हे आपण सहन करणार नाहीत, हा इशारा आपण त्याला दिलेला आहे. आणि म्हणून आपण सिव्हिल हॉस्पिटलला पण निवेदन दिलेलं आहे आणि जिल्ह्याच्या आपल्या आरोग्य अधिकाऱ्यांना सांगितलेले आमच्या आशाताईंना सन्मानाची वागणूक ही सर्वत्र भेटायला पाहिजे. आपण पाहतो युपीएससी ला मीटिंग असते, तुम्हाला खाली बसायला लावतात खुर्च्या असल्या तरी. हे जे काही चाललेलं आहे याच्या विरोधात आपल्याला बोलावं लागेल, अन्यायाविरुद्ध संघर्ष करावा लागेल. आपल्या महिला जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस लेखी तक्रार करायला घाबरतात आणि सांगतात की आपण परत त्याची बदनामी होईल. बदनामीला घाबरू नका, जिथं असा प्रसंग होईल त्या ठिकाणी तुम्ही लेखी तक्रार करा, संघटना आपल्या सोबत आहे. इतकंच तुम्हाला मी या प्रसंगी सांगेल. भारतीय महिला फेडरेशन देशभर राज्यभर महिलांच्या प्रश्नावरती संघर्ष करते. महिला फेडरेशन मध्ये सर्व आशाताई असतील, महिला वर्ग असतील, मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं असं आपल्याला विनंती करतो. महिलांच्या हक्कासाठी लढणारी संघटना तुमच्या सोबत आहे, तुम्ही एकट्या नाहीत, इतकंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आयटकच्या नेतृत्वाखाली कामगार संघटना म्हणून आपण काम करतो, परंतु आपली एकजूट येणाऱ्या काळामध्ये वाढवूया इतकं आपल्याला सांगेल. आपलं निवेदन या ठिकाणी जाणार आहे. आज आपल्या आयटक संघटनेचा एकशे सहावा वर्धापन दिवस आहे, म्हणून सगळ्यांना विनंती करणार आहे की आपले पाच प्रतिनिधी निवेदन द्यायला मध्ये जातील. आपण सर्वजण हुतात्मा स्मारकामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी चहा नाश्त्याचाही कार्यक्रम होईल आणि आपला वर्धापन दिनाचाही कार्यक्रमाला सगळ्यांनी थांबायचं आहे. एक तासभराच्या आत आपला कार्यक्रम संपणार आहे, इतकं मी आपल्याला आवाहन करतो. आणि पुन्हा तुम्ही मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरून या निषेध कार्यक्रमामध्ये सहभागी झालात याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. अशीच एकजूट कायम ठेवा इतकं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पाहिजे. अशा ड्रायव्हर अँब्युलन्स कार्यकर्त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे. अशा नराधमांना कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे. चाकणकर मॅडम यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
महिलांची सुरक्षा वाढवलीच पाहिजे. महिलांना न्याय दिलाच पाहिजे. अरे कोण म्हणता देत नाही.
मिळालेच पाहिजे. अशा नराधम नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. अशा नराधम.